शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा यासह शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी नागपूरमध्ये आंदोलन केलंय. त्यांनी सलग 24 तास नागपूर हैदराबाद महामार्गावर चक्काजाम आंदोलन करत वाहतूक कोंडी केली आहे. त्यांच्या आंदोलनाला अनेक शेतकरी नेत्यांनी देखील पाठिंबा दिलाय आणि ते या आंदोलनामध्ये सहभागी झालेले होते. या आंदोलनाद्वारे वाहतूक कोंडी करत सार्वजनिक वाहतूक व्यवस्था विस्कळीत केल्याप्रकरणी नागपूर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. बच्चू कडू आणि राजू शेट्टी यांच्यासह जवळपास 2500 आंदोलकांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केलेत. मिळालेल्या माहितीनुसार बच्चू कडू, राजू शेट्टी, महादेव जानकर, रविकांत तुपकर, वामनराव चटप यांच्यासह 2500च्या जवळपास आंदोलकांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हिंगणा पोलीस ठाण्यामध्ये या सर्वांविरोधात गुन्हा दाखल झाल्याची माहिती समोर आलेली आहे. चक्काजाम करून 24 तासांपेक्षा जास्त वेळ वाहतूक रोखली असल्यानं या सर्व नेत्यांसह आंदोलकांविरोधात ही कारवाई करण्यात आलेली आहे. शेतकरी आंदोलनादरम्यान बेकायदेशीर महामार्ग अडवणे आणि नागरिकांची गैरसोय केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आलेला आहे. बेकायदेशीरपणे गर्दी जमवणे, नागरिकांचे जीवन आणि मालमत्ता धोक्यात आणणे, वाहतुकीला अडथळा आणणे यांसारख्या विविध कलमांतर्गत या सर्व नेते आणि आंदोलकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे प्रशासनाकडून सहकार्य मिळावे अशी अट ठेवणाऱ्या आंदोलनासाठी हा मोठा धक्का आहे. सोबतच पोलिसांना सार्वजनिकपणे अश्लील शिवीगाळ केल्याप्रकरणामध्ये देखील कारवाईचे संकेत आहेत. केंद्रीय कापूस खरेदी केंद्राजवळील मैदानामध्ये आंदोलनाची परवानगी असताना आंदोलकांनी वर्धा महामार्ग अडवलाय. यामुळे जवळपास 30 तासांहून अधिक वेळ वाहतूक कोंडी झाली आहे. नेत्यांनी प्रक्षोभक भाषणे देऊन. सत्यवेद न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, नागपूर.